नमस्कार, माझं नाव उज्ज्वला ज्ञानेश्वर ढोरे. मी महागाव, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला, पोस्ट दगडपारवा. हे आता उडीद घरी डाळ बनवली आहे, हरभरा चना घरी बनवलेला आहे, हे पण घरी तयार केलेलं आहे. मी माझ्या शेतातले सर्व प्रोडक्ट हे तीळ सगळं हे मार्केटला कमी भाव मिळते, त्याच्याच्यानं आता हे घरी पॅकिंग करून इथं स्टॉल लावलेला आहे. मी सर्व समजा भाव आता शेतकऱ्यांना खूप कमी मिळत आहे, त्याच्यापासून समजा आपण तयार केलेलं हे इथं आम्ही विकायला आणलेलं आहे. केळी पण माझ्या शेतात आहे लावेल. आम्ही सेंद्रिय पद्धतीनं शेती करत आहोत आता गटामार्फतनी. समजा एकटीच्यानं काही होत नाही, पण सहकार गटामार्फत तयार करून राहिलो आहोत सेंद्रिय पद्धतीनं. आता आम्ही समजा आता खूप खर्च होत आहे आमचा रासायनिक फवारे गिवारे मारण्याने. आता घरी तयार केला आम्ही जीवामृत, निंबोळी अर्क, दशपर्णी असं हे घरी तयार करून ह्याचाच वापर चालू आहे. आणि गट आमचा बचत गट आहे, शेतकरी पाणी फाउंडेशनचा गट आहे, गटामार्फत गांडूळ खत पण तयार केलेला आहे. जे आमच्या शेतीला लागते ते सर्व समजा घरी आम्ही तयार करून जमिनीला वापरावं. कमी खर्च होऊन राहिला, जास्त खर्च होत आहे तर आता कमी खर्च झाला आहे. औषधा महाग, आता आम्ही घरी बनवलेला दशपर्णी अर्क, निंबोळी अर्क, जीवामृत याचा वापर करत आहोत. तर आम्हाला हा सेंद्रिय पद्धतीनं शेती करून राहिलो तर हा खर्च कमी झालेला आहे. आता म्हणजे खूप खर्च होता, पुरे नाही शेती, काहून तर भाव पण मिळत नव्हता. आता भाव कसा आहे, आता भाव तर शेतकऱ्याला सरकार मिळत नाही राहिला, तर मग हे कसं करायचं? तर मग आता हे घरी आम्ही तयार केलेलं त्याचं समजा उडीद झाले तर त्याची डाळ केली, हरभरा झाला तर त्याची डाळ केली, हे प्रोडक्ट करून विकून राहिलो समजा आम्ही आता. त्याच्याच्यानं जरासा थोडाफार फायदा होत आहे आम्हाला. हे आता समजा कसं आहे, हे घरच्या फवाऱ्याचंच आहे, याच्यात काही दुसरा फवारा मारला नाही आहे. हे सेंद्रिय पद्धतीनं आहे, जीवामृत हे निंबोळक हेच मारेल आहे समजा शेतीमध्ये. रासायनिक आपण किती महागीचं आहे, पोता आणि खताचं किती महाग आहे. आता हे गांडूळ खत, आता शेणखत आम्ही घरी तयार करतो, त्याचं गांडूळ खत आहे घरी, त्याचाच वापर करतो आहे. एकटीच्यानं होत नाही. मग गट झाले, गटामार्फत समजा गटापासून तयार करतो, समजा गट सहकार्य करू शकतात आपल्याला. एकटी मी किती का, आता आमच्या 10 जणीचा गट आहे, मग 10 बाया समजा महिला आम्ही शेतामध्ये पण जातो, शेतात निंदन पण करतो. म्हणजे मी एकटी किती खूप निंदा समजा हे जाते, तर मग 10 बायाचा एकाच दिवस आपले 2-3 एकर निंदन होते. असं सहकार्य एकामेकीच्या शेतामध्ये जातो आम्ही, एकामेकीच्या शेतातला म्हणजे आमचा खर्च 200 रुपये रोज आहे. मग 200 रुपये रोजात किती पैसे जातात 10 बायाचे, मग तसे आमचे खर्च आता कमी होत चाललेला आहे. म्हणून ते आता शेती परवडून राहिली. चौघंजण आहो आम्ही, 2-6 जण समजा लेकरं धरून, पण आम्ही शेती आता दोघं जण करतो, समजा माझे मिस्टर आणि मी. माझ्या घरी 3 एकर शेती आहे, केळी लावलेली आहे, आता 2 एकर केळी आहे आमची आणि अर्धा एकर संत्रा पण आहे. तर आम्ही समजा सेंद्रिय पद्धतीनंच करून राहिलो सध्या. आता मी करून राहिली समजा, हे सगळ्या महिलांना पण जरुरी आहे करणं, काहून तर हे आपण काही निराश शेतीवरच काही होणार नाही आहे. मी जशी करून राहिली आता छोट्याशा याच्यातून छोटी चालली समजा, तर तसं सर्व महिलांना सर्व करावं, जे काही कामं करायला लागतात ते सर्व महिलांनी करावं. हे आमच्या इकडचे जर तुम्हाला प्रोडक्ट मागायचे असतील तर तुम्हाला हे पाहू शकता, तुम्ही हा नंबर कॉल करून हे प्रोडक्ट मागू शकता. धन्यवाद.